सर्व न्यूज चॅनलवरती आता सगळ्या न्यूज चालू आहेत त्या फक्त बदलापूर रेल्वे स्टेशनच्या. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती अक्षरशः लोकांनी धुमाकूळ घातला आहे. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती लोकांनी रेल्वे अडवल्यात आणि याच बदलापूर स्टेशनला लोकांच्या जमावाने अक्षरशः पोलिसांवरती दगडफेक केली आहे आणि त्यात कितीतरी पोलीस गंभीर जखमी झालेत. नेमकं काय प्रकरण आहे, कशामुळे एवढी जास्त जनता त्या बदलापूर रेल्वे स्टेशनला आली आणि काय आहे ते अल्पवयीन मुलींच्या अत्याचाराचं प्रकरण? बदलापूरमधल्या नामांकित शाळेमधल्या दोन अल्पवयीन मुलींवरती, दोन तीन ते चार वर्षा एवढं वय असणार त्या चिमुकल्यांवरती अत्याचार झाल्याची घटना मुंबईलगतच्या बदलापूरमध्ये घडली आहे आणि ही एवढी निंदनीय घटना आहे ज्याचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रभर उमटायला लागले. अक्षरशः कोलकात्याची म्हणजे पश्चिम बंगालच्या कोलकात्याचे त्या डॉक्टर्स जी अत्याचाराची घटना, बलात्काराची घटना ताजी असतानाच, देशात एवढा आक्रोश असताना सुद्धा अशी घटना आपल्या महाराष्ट्रात या शिवरायांच्या भूमीत घडू शकते, विश्वास ठेवण्याच्या पलीकडचा विषय आहे. तर बदलापूरच्या त्या नामांकित शाळेमध्ये तीन ते चार वर्षांच्या त्या चिमुकली शिकत होत्या. रोज सकाळी जायच्या आणि दुपारी दोन वाजेपर्यंत त्या घरी यायच्या. पण एके दिवशी म्हणजेच गुरुवार बुधवारच्या वेळेस या दिवसांमध्ये त्या चिमुकली घरी आल्या असता आपल्या आईवडिलांजवळ गेल्या आणि त्या रडायला लागली. तिने त्यांच्या वडिलांना सांगितलं की माझ्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखायला लागलं आहे. तर त्यांच्या आईवडिलांना काळजी वाटायला लागली, म्हणून त्यांनी त्यांच्या ज्या त्या मुलीच्या ज्या वर्गमैत्रीण असतील त्यांच्या पालकांना संपर्क केला, त्यांना ही घटना सांगितली. त्यावेळेस त्या पालकांनी सुद्धा सांगितलं की आमच्या मुलीसुद्धा काही दिवसांपासून नर्सरीमध्ये जायला घाबरत आहेत. तर या गोष्टीत संभ्रम निर्माण झाला. तर ते दोघंही जण, ते दोघंही पाल्य डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांकडून धडकी भरवणारे रिपोर्ट समोर आले. त्या मुलींवर अत्याचार झाल्याचे रिपोर्ट डॉक्टरांनी दिले. अक्षरशः लाजिरवाणी गोष्ट आहे ही महाराष्ट्रासाठी की तीन ते चार वर्षांच्या त्या चिमुकल्यांवरती अत्याचार होतात, ते महाराष्ट्रासारख्या भूमीत. त्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट ही आहे की ज्या वेळेस बदलापूरसारख्या पोलीस स्टेशनला ते पाल्य आपल्या मुलींच्या अत्याचाराची रिपोर्ट्स देण्याकरता जातात, त्यावेळेस तिथे ते रिपोर्ट घेण्यास नकार दिला जातो, तोही तब्बल बारा तास. आणि जे नकार देणारे पोलीस, वरिष्ठ पोलीस निरीक्षक होत्या, त्या अक्षरशः एक लेडीज होत्या, शुभदा शितोळे असं त्यांचं नाव आहे. आणि या शुभदा शितोळे पोलीस निरीक्षकांनी अक्षरशः स्वतः लेडीज असल्यावरही महिलांवर, त्या अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न केला. तब्बल बारा तास त्यांना रिपोर्ट घेऊ दिला नाही. ही लाजिरवाणी गोष्ट आहे पोलीस डिपार्टमेंटसाठी, खास करून त्या महिला पोलिसांसाठी. असंच दडपवण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात का? एका अल्पवयीन मुलींवर अत्याचार होतो त्यावेळेस एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतः एक लेडीज शुभदा शितोळे नावाची, ती स्वतः त्या गोष्टींना नकार देते, ते प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न करते. ही खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे. ते प्रकरण पुढे जात असताना त्या प्रकरणाला बरेच वळण आले. हे प्रवेश शुक्रवारी रात्री दहा वाजता उशिरा ते रिपोर्ट नोंदवण्यात आले, एफ I R नोंदवण्यात आले. त्यानंतर शुभदा शितोळे यांचं तडकाफडकी ट्रान्सफर हे ठाणे कंट्रोल रूममध्ये करण्यात आलं. खरं तर अशा अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना ट्रान्सफर करण्याऐवजी बडतर्फ केलं पाहिजे. लाज वाटायला पाहिजे अशी अधिकाऱ्यांना की ज्या स्वतः लेडीज असण्यावर अशी प्रकरणं दडपवण्याचा प्रयत्न करतात. तर पुढचं प्रकरण ते या प्रकारचं आहे की ह्या ज्या मुली ज्या शाळेमध्ये शिकत होत्या त्या शाळेमध्ये एक ऑगस्टपासून कॉन्ट्रॅक्ट चालू झाला होता. एक कॉन्ट्रॅक्टवर मुलगा चालू झाला होता जो की सफाई कर्मचारी होता. कारण त्या शाळेमध्ये महिला वॉशरूम साफ करण्यासाठी कुठल्याही महिला सफाई कर्मचारी ठेवण्यात आलेल्या नव्हत्या आणि त्यामुळे अक्षय शिंदे नावाचा मुलगा त्या शाळेमध्ये एक सफाई कर्मचारी म्हणून काम करत होता आणि तो सफाई कर्मचारी पुरुष आणि महिला असे दोन्ही वॉशरूम साफ करत होता. आणि त्याच अक्षय शिंदे या आरोपीने त्या मुलींवर अत्याचार केलेले आहेत आणि त्यानंतर त्याच्यावर बी एन एस नवीन जे क्रिमिनल लॉ आलेले आहेत बी एन एस आणि पॉस्को अंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने दिलेली आहे. त्यानंतर त्याला बरेच विरोधक पुढे आले, त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्याला वर्षभरात फाशी शिक्षा द्या किंवा असे बऱ्याचशा गोष्टी आता विरोधक मागणी करायला लागले. खरं तर विरोधकांनाही लाज वाटली पाहिजे आणि जे पक्ष सत्तेत आहेत त्यांनासुद्धा लाज वाटली पाहिजे. अशा गोष्टी महाराष्ट्रात घडतात आणि आपण त्याचं फक्त राजकारण करतो. खरं तर कोलकात्यात झालेली ती घटना खरंच अक्षम्य होती. तशा वेळेस आपण फक्त ते कॅन्डल मार्च काढून त्या लोकांना आपण सहानुभूती देण्याचा प्रयत्न करतो. ही भारताची संस्कृतीच नाही खरं तर. ज्यावेळेस असे अत्याचार होतात अशा आरोपींना न्यायालयाने सजा सुनावण्यापेक्षा खरं तर चार चौघात चौकात फाशी शिक्षा दिली गेली पाहिजे जनतेसमोर, जेणेकरून असे कृत्य करणाऱ्याच्या मनात धडकी भरेल, त्याची भीती त्याच्या कुटुंबाला, त्याच्या अख्ख्या आयुष्यभराच्या त्या सोबत्यांना आणि पुढे असे एखादा जो काही कृत्य करण्याच्या नादात असेल त्याला भरेल.
खरं तर राजकारणी फक्त लाजीरवाणं राजकारण करत राहतात, हेवेदावे करत राहतात. त्यासाठी न्याय मागण्यासाठी एक दोन दिवसाचं राजकारण करून सगळे शांत बसतात. पुढे तोंडावर निवडणूक आहेत, तेवढ्या गोष्टीपुरतंच फक्त राजकारण आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. पण अशा लाजीरवाण्या गोष्टींवरती लाज वाटली पाहिजे राजकारण्यांना. हे सगळं प्रकरण झाल्यावर तिथल्या मुख्याध्यापक, आया कर्मचारी यांना त्या शाळेने बरखास्त केले, निलंबित केले. तिथले सी सी टी व्ही फुटेजसुद्धा त्या शाळेत कितीतरी दिवसांपासून सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत, हे प्रकरण समोर आले. खरं तर या शाळेची जी काय मालक असतील ते हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असता आहेत का, किंवा ते कोणी मोठे राजकीय व्यक्ती आहेत का, हे सुद्धा तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. एवढी मोठी नामांकित शाळा आणि एवढ्या मोठ्या नामांकित शाळेतले सी सी टी व्ही बंद कसे असू शकतात? आणि तुम्ही असं प्रकरण झाल्यावर त्या फक्त मुख्याध्यापक किंवा आया कर्मचाऱ्यांना जबाबदार धरून त्यांनाच का निलंबित केलं आहे? तुम्ही खरं तर ती शाळा बंद पडायला हवी. त्या शाळेचे जे मालक आहेत त्यांनासुद्धा याच प्रमाणात शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरून ज्यांनी हे प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असे प्रकरणं झाल्यावर मेणबत्ती फिरवून चौका चौकात बसण्यापेक्षा अशा नराधमांना ठेचण्याची ताकद आया बहिणींना द्या.